आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. पाण्याविना नागरिकांचे होत आहेत हाल. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, ग्रामपंचायत वेजेगाव येथे पिण्याच्या पाण्याची पर्यायी व्यवस्था न करता तसेच पूर्वकल्पना न देता पाणी पुरवठा बंद केल्याने गेले चार दिवसांपासून वेजेगाव येथील नागरिकांचे पाण्याअभावी होत आहेत हाल. याबाबत माननीय नायब तहसीलदार यांना भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका सरचिटणीस मनोज यादव यांना निवेदन दिले. स्टार वन न्यूज वर्तमान.
आज अ, माननीय तहसीलदार सौ खानापूर विटा यांना निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायत वेजेगाव येथील नळ पाणी पुरवठा, पिण्याचे पाणी या ग्रामपंचायतीने पाच दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा खंड पुरवठा खंडित केलेला आहे. याबाबत अ, कोणतीही पर्याय व्यवस्था केलेली नाही. तर गावातील अ, सर्वसामान्य दीनदलित, गोरगरीब या नागरिकांना पाण्यापासून वंचित ठेवून यांनी मानवी हक्काचं उल्लंघन केलेलं आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकोणीसनुसार अन्न, वस्त्र, निवारा हा देणे अत्यावश्यक बाबी बाबी असून यामध्ये अ, ग्रामपंचायत वेजेगावचे विद्यमान ग्रामसेवक सोमनाथ सपाटे आणि सरपंच यांनी या प- या वेळेला पाच दिवसापासून गावातील ग्रामस्थांना आणि लोकांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. आज मानव हक्क दिनाच्या निमित्ताने या ग्रामसेवकावर कारवाई करण्यात यावी, अशा ग्रामसेवकांना चौकशी करण्यात यावी, कारण लोक लोकांना जीवनावश्यक पाणी आहे आणि पाण्या पाण्याविना माणसाचं जीवन अधुरं आहे. असे पाणी पाच दिवसापासून त्यांनी बंद केलेलं आहे. तर त्वरित त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि प- पाणी पुरवठा चालू करावा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.